श्री भार्गव परशुराम भूमी म्हणून प्रसिद्ध असलेलं आपलं कोकण. आपल्या कोकणाला सीतेचं कोकणसुद्धा म्हटलं जातं. आपल्या कोकणात कुठेच फळाफुलांची कमी दिसून येत नाही. चला आज आपण पाहूयात वाडा तालुक्यातील गुंजकाठी येथील परशुराम मंदिर. हे मंदिर अतिशय घनदाट अरण्यामध्ये वसलेलं आहे. कोकणामध्ये अनेक ठिकाणी परशुरामाची मंदिरं स्थित असलेली पाहायला मिळतात. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुम्हाला येथे नीरव शांतता अनुभवायला मिळेल. वातावरणातील थंडगार हवा तुमचं मन शांत करते. मनामध्ये असलेले असंख्य विचार चुटकीसारखे या मंदिरामध्ये आल्यानंतर निघूनच जातात. गाभाऱ्यामध्ये असलेली श्री परशुरामाची मूर्ती तुमचं लक्ष वेधून घेते. अतिशय सुंदर आणि सुबक ही मूर्ती पाहायला मिळते. या मंदिराला पांडवकालीन पार्श्वभूमी आहे, हे तुम्हाला येथील मंदिराच्या सुबकतेतून दिसून येतं. या मंदिराचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे गाभाऱ्यामध्ये आवाज हा परावर्तित होताना ऐकायला मिळतो. चला मी तुम्हाला दाखवतो आवाज कसा परावर्तित होतो ते.
हरि ओम चैतन्य परशुरामाय नमः.
मंदिरामधून बाहेर आल्यानंतर निसर्गाचा अद्वितीय नजारा अनुभवता येतो. अनेक देवी देवता आणि ऋषीमुनींच्या आशीर्वादाने, पदस्पर्शाने पावन झालेली आपली ही देवभूमी. पाने, फुले आणि फळांनी नटलेलं समृद्ध असं आपलं कोकण. तुम्हाला कशी वाटली ही नवीन माहिती कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, अशीच नवीन माहिती घेऊन आता पुढल्या व्हिडिओमध्ये भेटूयात.